छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
युवा काँग्रेस, युवा काँग्रेस,
पुण्यावरून निघालो. आमची युवा आक्रोश यात्रा असं आम्ही पुण्यावरून विधान भवनकडे, आम्ही लाल माल चौक करून विधान भवनकडे निघालो. उद्देश एकच आहे की बघा, महाराष्ट्रामध्ये कोणती पण नवीन नोकरी ह्या सरकार देऊ शकत नाही. इथे जे पण रोजगार येत आहे महाराष्ट्रामध्ये, मोठी मोठी कंपनी येतात, ते पण इथून जात आहे. मला खूप सारे MPSCचे स्टुडंट बोला, बार्टीचे स्टुडंट बोला, महाज्योतीचे स्टुडंट बोला, लायब्ररीचे स्टुडंट बोला, महिला स्टुडंट बोला या पुरुष स्टुडंट बोला, कॉलेजेसचे स्टुडंट बोला, मागचे 6 महिन्यापासून हे लोक सगळे माझ्या संपर्कात आहेत. यांची एकच गोष्ट आहे, काही दिवस अगोदर लोकसभाच्या इलेक्शननंतर यांनी 50,000 युवकांना रोज कंत्राटी भरती केली. आता तिथे त्यांनी तेच सांगितलं की आम्ही तुम्हाला 6 महिन्यात परमनंट करणार, परंतु असं काही पण नाही ते करत आहे. हे सगळं प्रश्न घेऊन आम्ही आज पनवेल शहरात इथे पोहोचलो आहे. तुम्ही बघितलं असणार, मी आता बेडिया घालून आहे. हे बेडिया याच्यासाठी आहे की सरकार आम्ही युवकांना कंट्रोल करत आहे, ते आम्हाला काही पण नोकरी नाही देत आहे. काही दिवस अगोदर आपले भारतीय हे USमध्ये गेले होते ना, अशीच बेडियामध्ये आले. ते USमध्ये कशाला गेले होते? भारतात कोणती पण नवी जॉब नाही आहे म्हणून ते USला गेले होते ना. अजून USनी असा त्यांनी बेडिया घालून त्यांना इथे पाठवला. बाकीचे बाजूचे छोटे मोठे कंट्रीज सांगा, नेपाळ वगैरे, तिथे त्यांना असं काही बेडिया नाही घालून, फक्त भारतीयांना आता कसं घालून घेऊन गेला. तर ही जी नीती आहे भारत सरकारची म्हणा या आमच्या महाराष्ट्र सरकारची म्हणा, की युवकांना फक्त बेरोजगार करायचं आहे. तुम्ही बघू शकता, MPSC student मला म्हटले की एक पेपर चेक करायसाठी 1.5 वर्ष त्यांनी लावलं, 1.5 वर्षाच्या नंतर त्यांनी रिझल्ट काढला. तर सरकार काही पण पाऊल युवकांसाठी नाही करत आहे. आज AIचा जमाना आहे, AIची काय पॉलिसी आहे? आता तुम्ही पुण्यात बघा या तुमचं पनवेल बघा, खूप सारे BPO KPO आहे. हे AI through हे BPO KPO बंद होणार आहे सगळे. युवक कुठे जाणार? कोणती पण नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही, कोणतं पण नवीन धोरण नाही. 2 लाख रिक्त जागा आहे, परंतु सरकार हे भरू शकत नाही. कशामुळे, कोणाच्या प्रेशरमध्ये, काय फायदा होत आहे? म्हणून आज युवक काँग्रेस पुणेतून लाल माल चौक ते विधान भवन पायी चालून, असं बेडिया घालून मी विधान भवनकडे निघत आहे. आपण पूर्ण युवक जितके पण साथी आहेत, संकटाचा काळ आहे. मला माहिती आहे की आपल्याला जास्त आपल्याकडे आमदार नाही, परंतु एक चिटिंग करून त्यांनी सरकार इथे बनवलं आहे. तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, आज ना उद्या आमची सरकार येणार, अजून युवकांना न्याय द्यायचा प्रयत्न करणार.
प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने आज पदयात्रा निघालेली आहे. ती पुणे ते मुंबई अशी पदयात्रा आहे. विधान भवनाला घेराव असा आमचा एक निर्धार आहे. त्या विधान भवनाला घेराव करून या सरकारला जागे करायचं आहे. खरं तर आज आमचे अध्यक्ष कुणालदादा राऊत यांनी बेड्या घातलेल्या आहेत. हे बेड्या कशासाठी आहेत? तर आजचे हे तरुण असतील, आजचे हे गरिबीतून त्रस्त झालेली जनता असतील, आजच्या महिला असतील, या सगळ्या अशा बेड्यांमध्ये अडकलेल्या आहेत आणि यांना बेड्यातून मुक्त करण्यासाठी आजची ही पदयात्रा आहे. आमचा निर्धार आहे, या सरकारला जाग येईपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार. युवक काँग्रेसच्या माध्यमातून वाटेल तेवढंच रोखाचा निर्णय असेल, आम्ही संघर्ष करून या शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला दिलासा भेटेल, या विद्यार्थ्यांना दिलासा भेटेल, या तरुणांना दिलासा भेटेल, यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी आजची ही पदयात्रा आहे. आज पनवेलमध्ये मुक्कामी ही पदयात्रा असणार आहे. मी सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकारी जे महाराष्ट्र प्रदेशच्या माध्यमातून या प्रदेशातून आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं इथे अभिनंदन करतो आणि हार्दिक स्वागत करतो.